नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYAS VARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, हा मराठी उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे की मराठी विद्यार्थ्यांना मदत व्हावी. मित्रांनो, आज तारीख आहे 3 फेब्रुवारी. 3 फेब्रुवारीचे आपण महत्त्वाचे 20 प्रश्न पाहत आहोत. कोणतीही परीक्षा असू दे, करंट अफेअर चालू घडामोडी हा भाग महत्त्वाचा असतो. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. मित्रांनो, आपण सुरू करूया आजचे प्रश्न. कालचा प्रश्न होता, आंतरराष्ट्रीय स्तरावर भारतासाठी ऑलिम्पिक बॅडमिंटन पदक जिंकणारी पहिली खेळाडू कोण होती? तर उत्तर होतं मित्रांनो सायना नेहवाल हे त्याचं उत्तर होतं, माहित असावं. ओके, आजचा पहिला प्रश्न, भारतात सध्या किती रामसर स्थळ आहेत? आपण जर पाहायला गेलं सध्या एकूण रामसर स्थळ पाहायला गेलं 98 रामसर स्थळ आहेत. ठीक आहे, मग 97 आणि 98 कोणतं? तर छारीदांड गुजरात एक आहे आणि पटना पक्षी अभयारण्य उत्तर प्रदेश 2 आहेत. ठीक आहे, आपण पहिलं छारीथांड बघूया. बन्नीच्या शुष्क गवताळ प्रदेश आणि कच्छच्या खाऱ्या जमिनीच्या दरम्यान स्थित हंगामी खारट पाणथळ क्षेत्र असून स्थलांतरित पक्षासाठी महत्वाचे आहे. पटना पक्षी अभयारण्य उत्तर प्रदेश गोड्या पाण्यातील दलदली जंगले गवताळ प्रदेश समावेश शेतीप्रधान परिसरात असून उच्च जैवविविधतेला आधार देतो. रामसर स्थळात महत्वाचे तथ्य, 2014 मध्ये भारतात फक्त 26 रामस्थळ होते, आज 98 रामसर स्थळ आहे, 276% वाढ झाली. एकूण क्षेत्रफळ 13,084,140 हेक्टर. सर्वाधिक रामसर स्थळ पाहायला गेले तमिळनाडू 20 आहेत. तमिळनाडूमध्ये किती आहेत? 20 आहेत. आणि जागतिक पाणथळ दिन कधी असतो? 2 फेब्रुवारी, कारण रामसर करार 2 फेब्रुवारी 1971 झाला. मुख्यालय कुठे त्याचं? स्वित्झर्लंड, लक्षात असू दे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट दुसरा प्रश्न, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी किती वेळा केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला आहे? आपण जर पाहायला गेलं आजपर्यंत त्यांनी 9 वेळा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. काय म्हणतो मित्रांनो, किती वेळा आजपर्यंत? 9 वेळा अर्थसंकल्प सादर केलेला आहे केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी. आणखी पाहायला गेलं याच्यामध्ये मित्र हो, तर निर्मला सीतारामन ह्या भारताच्या पहिल्या पूर्णवेळ महिला केंद्रीय अर्थमंत्री आहेत. त्यांनी पहिल्यांदा 5 जुलै 2019 रोजी केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला. सलग 9 वेळा त्यांनी केंद्रीय अर्थसंकल्प सादर करून विक्रम केला. 9वा अर्थसंकल्प 1 फेब्रुवारी 2026 रोजी सादर केला. याआधी त्या भारताच्या संरक्षण मंत्री म्हणून कार्यरत होत्या. आणखी एक पॉईंट जर आपण यात पाहायला गेलं तर सर्वाधिक वेळ जर अर्थसंकल्प सादर केलाय तर तो कोणी केलाय? मोरारजीभाई देसाईने आतापर्यंत 10 वेळा.
ठीक आहे, पहिला अर्थसंकल्प भारताचा 7 एप्रिल 1860 जेम्स विलियम्स यांनी सादर केला आणि स्वातंत्र्य भारताचा पहिला अर्थसंकल्प 26 नोव्हेंबर 1947 षण्मुखानंद शेट्टी यांनी सादर केलेला आहे. आणि प्रजासत्ताक भारताचा पहिला अर्थसंकल्प 28 फेब्रुवारी 1950 रोजी जॉन मथाई यांनी सादर केलेला आहे. मित्र हो, सगळे पॉईंट लक्षात असू द्या, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तिसरा प्रश्न, ऑस्ट्रेलियन ओपन 26 मध्ये महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. याचं उत्तर जर आपण पाहायला गेलं मित्र हो, आपण लॉजिकली आन्सर काय लावायची गरज नाही आहे, पण उत्तर काय आहे पाहायला गेलं एलिना रायबाकिना कझाकिस्तानच्या आहेत, हे जिंकलेले आहेत. ठीक आहे, खूप पॉईंट महत्वाचा आहे ऑस्ट्रेलियन ओपन 26. ठीक आहे, महिला एकेरीचे विजेतेपद. ठीक आहे, आपण इतर घटना बघूया. 12वे अंडर 19 आशिया कप, यजमान देश पाकिस्तान, स्पर्धा क्रमांक 12वी. फिफा अरब कप, आयोजक मोरोक्को. पहिली सॅफ महिला क्लब अजिंक्यपद स्पर्धा, विजेता East Bengal FC. FIDE World Rapid Championship 25 आहे ना, मॅग्नस कार्लसन. महिला आशिया कप भारतात क्रमांक उपविजेता. बजाज पुणे ग्रँड टूर है ना, लूक मडगवे. हॉकी इंडिया लीग 25-26 पुरुष विजेता कलिंगा, लक्षात ठेवा पुरुष विजेतामध्ये हॉकी इंडिया लीग होतं, त्यामध्ये कलिंगा लॅन्सर्स हे जिंकलेले आहेत. ठीक आहे, पुढं चौथा प्रश्न मित्रांनो, थोडंसं इथे पॉईंट हे झालंय. ठीक आहे, आपल्याला हा थोडासा इथून चूक झालेला प्रश्न आहे. ठीक आहे, इथं कट करतो. हा, कोणत्या देशाने दुसऱ्यांदा पॅरिस हवामान करारातून अधिकृत माघार घेतली आहे? तर ऑब्व्हियसली अमेरिका देशाने माघार घेतलेली आहे. ठीक आहे, कोणत्या देशाने दुसऱ्यांदा पॅरिस हवामान करारातून अधिकृत माघार घेतली आहे? त्याचं उत्तर आहे अमेरिका. अध्यक्ष आहेत डोनाल्ड ट्रम्प, राजधानी आहे वॉशिंग्टन, चलन आहे डॉलर. ओके, पाचवा प्रश्न, जगातील सर्वात जुनी गुहा कलाकृती अलीकडे कुठे सापडली आहे असा प्रश्न विचारलाय. कोणत्या ठिकाणी सापडलेली आहे? तर आपण पाहायला गेलं ऑप्शन नंबर 1 आहे सुलावेसी चुनखडीच्या गुहा इंडोनेशियामध्ये सापडलेल्या आहे. ठीक आहे, जुनी गुहा कलाकृती अलीकडे सुलावेसी चुनखडीच्या गुहा कुठे सापडल्यात? इंडोनेशियामध्ये सापडलेल्या आहेत. पुढे सहावा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाने मणिपूर हिंसाचार पीडितांच्या मदत आणि पुनर्वसनावर देखरेख करणाऱ्या कोणत्या समितीचा कार्यकाळ 31 जुलै 26 पर्यंत वाढवलेला आहे? उत्तर जर पाहायला गेलं न्यायमूर्ती गीता मित्तल या समितीचा अहवाल 31 जुलै 26 पर्यंत वाढवलेला आहे. सातवा प्रश्न, ठीक आहे. 2026-27 साठी युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत कोणत्या स्थळाचा समावेश करायचा आहे यासाठी भारताने नामांकन सादर केले आहे? तर आपण जर पाहायला गेलं तर मेघालयातील जिवंत मार्ग पूल याचे नामांकन सादर केले आहे. मेघालयाची राजधानी शिलाँग, मुख्यमंत्री संगमा आणि राज्यपाल पाहू बघा चौहान, लक्षात ठेवायचे आहे, चुहान असं त्यांचं नाव आहे, फागू चौहान, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन आठवा, भारतात नागोबा जत्रा उत्सव कोठे साजरा केला जातो? आपण जर पाहायला गेलं याचं उत्तर आहे केसलापूर तेलंगणामध्ये तो साजरा केला जातो. तेलंगणाची स्थापना 2 जून 2014, मुख्यमंत्री रेवंत रेड्डी, राज्यपाल जिष्णुदेव वर्मा, राजधानी आहे हैदराबाद. नेक्स्ट नववा प्रश्न, रुद्र सशस्त्र हेलिकॉप्टर उडवण्याची पात्रता मिळवणारी भारतीय सैन्यातील पहिली महिला अधिकारी कोण? तर उत्तर पाहायला गेल्याचं उत्तर आहे कॅप्टन हंसजा शर्मा या आहेत, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे. इतर काही पहिल्या महिला पाहूया आपण. भारतातील नौदलाची पहिली महिला fighter pilot Aastha Punia, indoor shot पुटमध्ये 16 metre पार करणारी पहिली भारतीय महिला कृष्णा जयशंकर, भारतातील सर्वात वयस्कर महिला sky driver doctor Shraddha Chauhan, Jaguar fighter jet स्क्वॉड्रनमध्ये कायमस्वरूपी सामील होणारी पहिली महिला पायलट तनुष्का सिंग, जागतिक क्रीडा स्पर्धेत वशूमध्ये भारतासाठी पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला नम्रता बत्रा, फाईट महिला विश्वचषकाच्या अंतिम फेरीत पोहोचणारी पहिली भारतीय महिला दिव्या देशमुख, रुद्र सशस्त्र हेलिकॉप्टर उडवण्याची पात्रता मिळवणारी भारतीय सैन्यातील पहिली महिला अधिकारी कॅप्टन हंसजा शर्मा. दहावा प्रश्न पाहतोय, भारतीय तटरक्षक दिन केव्हा साजरा केला जातो? मित्रांनो थोडंसं इथं चेंज करतो, ऍक्च्युली 1 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. ऑप्शन नंबर आपण 4 घेऊया, उत्तर असणार आहे 1 फेब्रुवारी. काय उत्तर असणार आहे? 1 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. काय मित्रांनो? तटरक्षक दिन, लक्षात ठेवा. ओके, पुढं नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, 11वा प्रश्न पाहतोय आपण, प्रतिष्ठित विली रिसर्च हिरोज पुरस्कार जिंकणारे पहिले भारतीय कोण आहेत असा आपल्याला प्रश्न विचारला तर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 डॉक्टर चंद्रकांत लाहारिया. 12वा प्रश्न, समान नागरी संहिता अध्यादेश 26 कोणत्या राज्याने लागू केला आहे? तर उत्तर आहे उत्तराखंड राज्याने लागू केलेला आहे. 13वा प्रश्न, ASC Arjun ही मानवीय रॉबोट कोठे तैनात करण्यात आली आहे? बघा, हे मानवी रॉबोट आहे, इथं उत्तर पाहायला गेलं विशाखापट्टणम रेल्वे स्टेशनमध्ये ती तैनात करण्यात आलेली आहे. 14वा प्रश्न, 2024 मध्ये चांदी उत्पादनात अव्वल देश कोणता आहे? तर याचं उत्तर आहे मेक्सिको देश आहे, लक्षात असू.
15वा प्रश्न पाहतोय आपण, राज्य सूक्ष्मजंतू घोषित करणारे भारतातील पहिले राज्य कोणते असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तर उत्तर असणार आहे केरळ राज्य आहे. 16वा प्रश्न, मिसामारी हेलिकॉप्टर MRO hub कोणत्या राज्यात आहे? त्याचं उत्तर आहे आसाम राज्यात आहे. 17वा प्रश्न, आंतरदेशीय जलमार्ग विकास परिषदेची तिसरी बैठक कोठे झाली आहे? बघा मित्रांनो, आंतरदेशीय जलमार्ग जो चालू करणार आहेत हे तिसरी बैठक कोठे झालेली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो. त्याचं उत्तर आहे तर सिंपल आहे याचं उत्तर, लॉजिकली आन्सर खूप इम्पॉर्टंट असतं, कारण की असे कोणता प्रश्न कधी येईल काही सांगता येत नाही. याचं उत्तर आहे कोची, केरळ. ठीक आहे. 18वा प्रश्न, इंडिया एनर्जी वीक 2026ची चौथी आवृत्ती कोठे झाली? तर गोवा ONGC ATI मध्ये झालेली आहे. 19वा प्रश्न, मुख्यमंत्री इती कोली दुती पात योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? आपण जर बघायला गेलं तर ती आसाम राज्याने सुरू केलेली आहे. कोणी सुरू केली आहे? आसाम राज्याने सुरू केलेली आहे. ठीक आहे, पाहतोय आपण 20वा प्रश्न, स्माईल इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलची 12वी आवृत्ती कोठे झालेली आहे? ठीक आहे, याचं उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये झालेली आहे. आणि सर्वांसाठी आजचा प्रश्न, नमो लक्ष्मी योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? ऑप्शन आहे महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान. कमेंटमध्ये उत्तर सांगायचे, उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.